शहरातील गंगावेश भाजी मंडई परिसरात आज सकाळी भीषण अपघात झाला. यामध्ये पन्हाळा तालुक्यातील आसुर्ले गावातील बासष्ट वर्षीय सुशीला कृष्णात पाटील या वयोवृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाला. sushila patil या दररोजप्रमाणे शाहू उद्यान कॉर्नरजवळ दही विक्रीसाठी बसल्या होत्या. त्याचवेळी वेगात आलेल्या ओमनी गाडीने त्यांना जोरदार धडक दिली. या धडकेत त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांच्या शेजारी बसलेल्या दोन महिला गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गंगावेश परिसर हा शहरातील व्यापारीदृष्ट्या गजबजलेला भाग असून येथे मोठ्या प्रमाणात रिक्षा आणि खाजगी गाड्यांचे अनियमित पार्किंग केल्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होतो. स्थानिक नागरिकांनी या संदर्भात वारंवार तक्रारी करूनही महानगरपालिका आणि वाहतूक विभागाने अद्याप कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. या दुर्लक्षामुळेच अशा दुर्दैवी घटना घडत असल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. नागरिकांनी तात्काळ वाहतूक नियंत्रण व्यवस्था सुधारण्याची आणि रस्त्यावरील अनधिकृत पार्किंगवर कडक कारवाई करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे.